सुरुवातीलाच बातमी आहे अर्थसंकल्पाबाबत. राज्याचा 2024-25चा अर्थसंकल्प आज विधिमंडळात सादर होणार आहे. शेतकऱ्यांसाठी मोफत वीज देण्याची घोषणा होण्याची शक्यता आहे. महिलांना सुद्धा 3 सिलेंडर देणार अशा घोषणा, काही आश्वासनं देण्याची शक्यता आहे. राज्याच्या आजच्या अर्थसंकल्पात घोषणांचा वर्षाव होणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणुकीचा अर्थसंकल्प हा ठरू शकेल अशी सुद्धा चर्चा आहे. तर राज्याच्या 2024-25चा अर्थसंकल्प आज विधिमंडळात सादर होणार आहे. छोट्या आणि मध्यम शेतकऱ्यांच्या कृषी पंपासाठी मोफत वीज तसंच महिलांना वर्षाकाठी 3 गॅस सिलेंडर मोफत आदी लोकप्रिय घोषणा आज होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे या निर्णयासाठी आग्रही होते अशी सुद्धा माहिती समोर येते आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्या सोबत जोडलेत. मनोज, आज अर्थसंकल्प सादर होतोय, कोणकोणत्या लोकप्रिय आणि महत्त्वाच्या घोषणांची शक्यता आहे?
नक्कीच जगदीश, पावसाळी अधिवेशनास सुरुवात झालेली आहे आणि आज पावसाळी अधिवेशनाचा दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवशी अर्थसंकल्प हा मांडला जाणार आहे. आपण बघितलं दुपारी 2 वाजता विधिमंडळात अजित पवार यांच्याकडनं हा अर्थसंकल्प मांडला जाणार आहे आणि याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे, कारण की हा शेवटचा वर्ष आहे या सरकारचा आणि या शेवटच्या वर्षी आपण बघितलं आता पुढच्या काही महिन्यांमध्ये विधानसभेची निवडणूक लागते, त्यामुळे मोठ्या घोषणांचा वर्षाव होऊ शकतो. आणि आपण बघितलं हा राज्याचा 2024 आणि 25चा अर्थसंकल्प आज विधिमंडळात सादर होणार असून छोट्या व मध्यम शेतकऱ्यांच्या कृषी पंपासाठी मोफत वीज तसंच महिलांना वर्षाकाठी 3 गॅस सिलेंडर मोफत तसंच आदी लोकप्रिय घोषणा होण्याची शक्यता आहे अशी खात्रीलायक सूत्रांची माहिती. आणि आपण बघितलं याच्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आग्रही होते असं देखील दिसून आलेलं आहे. आणि आपण बघितलं मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना देखील राबवली जाणार आहे, त्यानुसार दरवर्षी भरले 3 गॅस सिलेंडर महिलांना मोफत दिले जातील. तसेच आपण बघितलं यामुळे 2 कोटी कुटुंबांना या योजनेचा मोठा फायदा होऊ शकतो. तसंच म्हणजे मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेअंतर्गत 60.5 अश्वशक्तीपर्यंतचा कृषी पंपांना मोफत वीज दिली जाईल. तसंच आपण बघितलं अल्पभूधारक व मध्यम भूधारक 44 लाख शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे आणि 8.5 लाख शेतकऱ्यांना मोफत सौर पंप हे दिले जातील. तसंच आपण बघितलं महिलांना महिन्याकाठी 1,500 रुपये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना मध्य प्रदेशाच्या धर्तीवर जाहीर केली जाईल. तसंच आपण बघितलं यामध्ये मोठ्या प्रमाणात पैसे हे महिलांच्या म्हणजे खात्यामध्ये जमा केले जातील. त्यामुळे आपण बघितलं आणि तसंच आपण बघितलं अजून काही घोषणांचा वर्षाव हा होऊ शकणार आहे, कारण की आता शेवटचं आपलं पावसाळी अधिवेशन आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात घोषणा होऊ शकते. आणि आता विधानसभा देखील समोर आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती मोठ्या प्रमाणात या सरकारकडून घोषणा होण्याची शक्यता आहे.
तर विधानसभा निवडणुका तोंडावरती आहेत, त्या पार्श्वभूमीवर मोठ्या घोषणांचा वर्षाव होऊ शकतो. धन्यवाद मनोज दिलेल्या माहितीबद्दल.